मित्रांनो, कालच बिग बॉस मराठीच्या घराचा पंढरीनाथ कांबळेने कमी मतं मिळाल्याने निरोप घेतला. paddy ग्रँड फिनालेच्या शर्यतीत टॉप फाईव्हपर्यंत दिसेल असा अंदाज त्याच्या चाहत्यांसह बिग बॉस मराठीच्या प्रेक्षकांनी वर्तवला होता. मात्र मतांच्या स्पर्धेत पंढरीनाथ कमी पडला आणि नवव्या आठवड्यात त्याचं एलिमिनेशन झालं. शेवटच्या क्षणी महाअंतिम फेरीपर्यंत पोचता आलं नाही याची सल कायम मनात राहील, असं पंढरीनाथ घराचा निरोप घेताना म्हणाला. मात्र एलिमिनेट झाल्यावर paddyने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आणि त्याच्या या निर्णयाचं सोशल मीडियावर भरभरून कौतुक होतंय. घरात पहिल्या दिवसापासून paddyने surajला खंबीरपणे साथ दिली. शिक्षण पूर्ण झालं नसल्याने surajला लिहिता वाचता येत नाही, त्यामुळे अनेकदा टास्क समजून घेण्यात surajला अडचण निर्माण व्हायची. अशावेळी पंढरीनाथने पुढाकार घेऊन त्याला प्रत्येक गोष्ट समजावून सांगितली. एवढंच नव्हे तर घराबाहेर गेल्यावर सुद्धा surajची साथ कधीच सोडणार नाही, असं paddy यापूर्वी पत्रकार परिषदेत म्हणाला होता. घराबाहेर जाताना प्रत्येक सदस्याला आपल्या खात्यात असणारे म्युच्युअल फंड्सचे कॉईन द्यायचे असतात. यावेळी पंढरीनाथने पन्नास कॉईन्स surajला दिले. मात्र हे कॉईन देताना अभिनेता म्हणाला, मी माझ्या कॉईनचा नॉमिनी suraj चव्हाणला करतोय. तो सगळ्या गोष्टींचा नॉमिनी असेल आणि फक्त इथेच नाही तर त्याचे पालकत्व आता मी आयुष्यभरासाठी घेतलंय. paddyचे हे शब्द ऐकताच बाहेर आल्यावर suraj त्याच्या पाया पडला. एवढंच नव्हे तर भावूक होऊन surajने paddyला घट्ट मिठी मारली. या दोघांचं बॉन्डिंग पाहून सगळेजण भारावून गेले. विशेषतः पंढरीनाथने घेतलेल्या या पालकत्वाच्या निर्णयाचं आता सगळीकडेच कौतुक होतंय. माहिती आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.